कुठे चाललात?
उद्या वट पौर्णिमा आहे ना, ते फणस काढायला.
फणस काय कुठे?
ते काव्याच्या फणसाचे,
काव्याच्या फणसाचे.
हा काव्याचं झाड आहे ना फणसाचं, हा त्याच्यावर फणस काढायला चाललोय आम्ही.
हा तिकडे. चला.
उद्या वट पौर्णिमा आहे ना. आणि ते आनंदाची फुलं बघ किती मस्त फुलली आहेत.
वा,
गुलाबाची पण आहे तिकडे पुढे.
होय
मस्त आहे ना,
हा,
मस्त.
मोठा झाला झाड.
आपला आनंदाचं झाड छोटा आहे ना म्हणून फुलला नाही आहे.
आपल्याला पण आणायचेत आता झाड.
गुलाबाची सुद्धा फुलं आहेत.
होय
गुलाबाची पण भरपूर आले
गुलाब पण आहे ती बघा कोपऱ्यात तिकडे.
होय.
अरे वा, उद्या बरं आहे घालायला.
येत आहेत. मोगऱ्याची फुलं सुद्धा आहेत, पण त्याला कळी आले.
हा, मोगऱ्याची पण आहे.
चल चल चल, दादा चढला पण वरती फणसावर चढला पण.
चढला कुठे?
कुठून जायचा?
इकडनं
ये.
रानात जाऊया मग. इकडे नो एंट्री मध्ये एंट्री दिली आहे काय?
एंट्री दिली आहे.
नो एंट्री दिली होती. चला आपण एंट्री करूनच जाऊ.
हे बघ काव्याच्या गाईचा गोठा.
हा
हे कसले काकी?
हे बघा गोठा.
ही वेल ह्याची आहे वाटतं भोपळ्याची.
नाही नाही, तवशाची असेल ती, नाहीतर कारट्याची.
पालेभाजी बघा किती आले.
होय बघ मस्त भाजी आली आहे.
किती चार पत्ती येते थोडे. ए बघ, ए उषा काकीच्या तिकडे बघ कंपाऊंड.
काय
अरे घाट कशी मारली आहे.
केसर केसर ते खेच, हा वरच खेच, हा हा थांब मी येते, थांब मी येते.
तुम्ही जा.
कुठली
आता एक साईडचं वाढायचा.
एक साईडच वडायचा.
काढ आता त्याच्यातनं.
आली
आला फक्त काढ त्याच्यातनं.
घ्या.
चीक पडेल हा?
हो चीक लागेल
आई ड्रेसला चीक लागेल.
के बरका बरख्याच आहे. बरके थोडे धरलेत वर.
हे बरके आहे.
आणि इकडे आहे, इकडे आहे तो, इकडचा तो काफा आहे.
होय काय?
हा असंच.
काप्यावर पणच नाही. हा
हाय
ए तिकडनं कुठे?
हा येऊ.
इकडनं तिकडनं पण असं आहे.
इकड ना इकड नाही ये.
आईला नाही होणार चढायला एवढं.
इकडनं या तसं तिथनं हे असं आहे.
ही बघ भाजी,
कसली?
ती कसली
कुरडूची भाजी.
कुरडू?
हा कुरडूची भाजी करतो ना आपण ती.
<laughs>
खड्ड्यात ना किती भाज्या रुजतील काव्या.
हा इकडे या.
तू मोठ्या जागेवर जाते.
इकडनं कसं या?
इकड हे बघ इकड नाहीये.
अरे असं जाऊया ना, तिकडनं जाणार कसा?
हा
हा तर मस्त हवा आहे.
हे इकडे छोटा आहे का बघ
काय
ते झाड. ही बघ, ही बघ इकडे झाड आहे. ती बघ, ती बघ
हा
कसली?
शेवळ्याची,
हे बघा ह्यातलं
नाव शेवला कोण आहे?
शेवळी शेवळी.
हे ना तोडू काय?
हा ते आपण शेवळ्याची भाजी करतो ना, रानभाजी.
हा
ही ही बघ किती आली आहे. काव्याकडे भरपूर आले
शेवली
तोडू काय काकी?
शेवळ्याची.
तोडू?
नको.
नको राहू दे.
<laughs>
हे बघ, हे बघ किती आले आहेत वर.
हा, तिकडे पण आहेत, तिकडे पण आहेत.
हे बघ.
हा.
हे बघ, हे बघ शेवळे.
आणि तुम्हाला
हो.
हे बघ.
गुदगुदी करणार पान दाखव, इकडे दाखवते बघा.
हे बघ.
ते ना गुदगुदी करतो पान.
गुदगुदी नाही करतो, हे वेणीमध्ये पान घालायचं.
हा.
हा.
वेणीमध्ये.
हे बघा इकडे ते मोठे मोठे आले तिथले बघा.
शेवळे.
हे बघा केवढंच केवढं आहे मोठं बघा.
हो मस्त. भाजीच भाजी आहे काव्याच्या शेतात.
तिकडे जाऊया का फिरून या का तिकडे?
हा.
बाबा, काय काय झालं असं इकडे ना.
मग करतात काका इकडे भाजी बिजी.
इथे इथे त्या दिवशी हे केलेलं होतं, काय ते म्हणाले ते चिबूड. इथे ही ती वेल होती चिबडाची.
चिबूड. हा चिबूड. ती झाडं आहेत रोडवर, आणून इकडे लावायची आणि त्यात शेण टाकायचा.
कुठे आहे?
इकडे ते केळाची वेल होती.
रस्त्यावर कितीतरी आलेली आहेत.
चिबूड.
होय.
हा.
मग ते आपण ना लावू शकत?
लावू शकतो.
शी.
ते मी तिकडची दोन झाडं लावणार आहेत आतमध्ये.
हा म्हणजे जाऊ
चिबूड.
हा, त्याच्यावर माती टाकायची आणि त्याच्यावर शेण टाकायचा.
काकी हे बघा इकडे आतमध्ये किती आले आहेत.
हा
ते कुवाळे कुवाळे आले होते ना गेल्या वर्षी दोन.
हा हा हा.
हा, तसे चिबूड असतात.
इकडे पण
तू कुठून कुठून उडी मारून चालली?
होय, आम्ही कसं उडी मारणार?
या इकडनं रस्ते तर भरपूर आहे, कुठलं पण यायचं. काकी इकडे पण आहे ते जे आपण शोधत होतो ना.
हाय. हा हा, ते बघ किती आले आहेत ते. हे बघ, हे बघ चिबूडचं झाड.
हा हा
हे बघ, हे बघ काजल. आमच्या इकडे दोन आलीत आहेत.
हा, हे बघ.
ते मी लावणार आतमध्ये. हा.
हा.
ते काय जास्त पसरतं का नाही ना?
हे बघ मल्लीची झाडं बघ.
आता हा कोण मखमली
कुठे?
झेंडूची झेंडूची झाडं.
हे बघ.
कुठे आहे?
हे काय?
ही बघ, ही बघ.
आहे, मग आपण लावूया ना.
हे बघ भरपूर आहे. हे बघ
जरा मोठी होऊ दे का
झेंडू.
इथे इथे इथे.
काव्य, जरा मोठी झाल्यावर मी घेऊन जाईन. हा.
हा मोठे झालेले आहेत आमच्याकडे वर.
हाय.
हा मोठी एवढी एवढी आहेत रोप. हे बघा की, हे बघा जे आतमध्ये आलंय ना झाड.
हा, ही बघ लाल माटाची भाजी पाल्याची.
आणि मी गोंड्याची झाड पण काढली.
होय. आता ही आपण लावूया आपल्या इथे गोंड्याची.
चल.
ते बघा
डाळिंबाचं झाड बघा काव्याचं.
भरपूर आले आहेत तिकडे.
होय, हे काय आहे बघा.
हा
डालिंब मस्त आले.
मस्त.
पालेभाजी इकडे बघा, खाली पण पालेभाजी आहे.
होय, आपणच आले कारण इकडे पालेभाजी पेरायचे ना पहिले काका.
ते तुम्हाला इथलं झाड पाहिजे होतं ना ॲस्टरचं?
होय.
बाबा पाहिजे काय? हे बघा गोंड्याचं झाड मी लावलं.
नाही थांब, उद्या भैयांनी माती दिली ना मग घेऊन जाईन.
हा. आणि हे झाड पाहिजे होतं ना,
हा, ते पाहिजे.
मला हे वाला पण पाहिजे.
हे
ह्यातलं ते झाड.
कलम आणणार.
कलम आणू थोडा.
कलम आणायला पाहिजे. आई, हे बघ काय मस्त फुलं आहे.
ए 2 मिनिटं.
मस्त हो.
हे अशी फुलं पाहिजे मस्त मस्त.
हम्म.
हे पण बघा किती सुंदर फुलं आहे.
अरे हे काय गुलाबाचं फूल?
वहिनी,
काजलमध्ये
गुलाबाचं फुल आणलं तिथनं.
Thank you.
हे शेकटाचं झाड फुटला, मस्त फुटला.
हो.
हो, हे बघा.
आणि तुम्हाला एक दाखव मी, वेगळं असं फुल आहे, त्याचा कळायला पण वास येतो.
हा
हे बघा लिलीचं फुल, दोघांनी पण वास बघा,
लिलीचा आहे ना, लिलीचा.
लिली.
वास बघ.
हा ग.
हा, ते रात्रीची फुलतात. मला आवडतं. हे चारी दिशेला चार फुलतात, पण आता नाही फुलले चार दिशेला चार.
हे काय रोप लावलंय तुम्ही की?
हो, आणून लावलं होतं आईने. हे बघा ते ह्याची ॲस्ट्रोची फुलं.
आणि हे कोणतं फुल आहे?
बाई संध्याकाळी पाऊस नाही पडला कधी एक टब्बर माती.
हे शोच आहे, हे पण शोचच आहे.
हा मग ही जवळ ना दाखव. हे जर ज्याच्याकडे पोपट असतील ना पोपट, त्यांना ही फळं द्यायची.
हा,
ही वेळ बघून ठेवा आणि वेलीला फळं येतात बघा.
अशी भरपूरसा गठ्ठा येतो.
हा गठ्ठा येतो. ही बघ, ही आम्ही एवढे एवढे आमच्याकडे पोपट होता ना, ते एवढी एवढी फळं आम्ही रानातून आणायची. ही
अरे ए, आपण करवंद काढायला जाऊया का उद्यासाठी?
हे तीच खातात काय?
पोपट खातात.
आपण करवंद काढायला जाऊया उद्या, करवंद हवे आहेत.
मग दादाने आणली माझ्यासाठी.
हा ही कोणाकडे पोपट असतील ना त्यांनी अवश्य त्यांनी आणून पोपटांना घाला.
ती पण तिथे
हा.
हा हा पिकलेली पण काढायची.
पिकलेली पण आहेत.
लाल होतात. ही आता कोवळी आहे, जरा मोठी व्हायला द्यायची, लाल व्हायला द्यायची.
लाल घालायची काय त्यांना खायला?
हा लाल म्हणजे तयार होतात ना, ते आतमध्ये बी असतं ना, ते ते खातात.
पिकलेली. हा.
मस्त. काळू पण आपल्या बरोबर आली आहे
चला बघून याऊया.
चला आता आम्ही कुठे चाललोय माहितीये का?
शूटिंगसाठी.
उद्या वटपौर्णिमा आहे ना, तर वडाचं झाड आहे आपल्या इथे, रस्त्यालाच आहे आपल्या इथे, जिथे आपण ए पडलं
हा ते तुम्हाला पहिला आम्ही झाड
ओ
माझं फुल.
दाखवतो.
सॉरी.
पाय पडेल हे.
जिथे आम्ही वॉकिंगला जातो ना रोज संध्याकाळी, तिकडे ते झाड आहे, तर आम्ही
हम्म.
आणि सोबत मग आम्ही काय आणलं हातात ना?
बघायला चाललोय तिकडे. अरे ते आपल्याला लावायला पाहिजे पटकन.
हा नाही, तसं असं काय नाही.
इथे बघ, हाच रस्ता आहे जो आम्ही वॉकिंगला जातो रोज.
हो, त्या दिवशी ना आम्ही भुबू आणि मी इथनं सुरुवात केली आणि डायरेक्ट खालपर्यंत धावत गेलो मस्त.
हा
दादा दादा पाठी होता, मी शिवून सगळी धावत सुटलो. आमची पण वॉकिंग झाली, भुबूची पण वॉकिंग झाली.
हे बघ, आमच्या रस्त्यालाच वडाचं झाड आहे, कुठे दूर जायची गरज नाही. गेल्या वेळी मी गेलेली, गेल्याच्या गेल्या वर्षीला तिकडे खाली गावात गेलेली मी. तुम्ही व्हिडिओ बघितला असेल.
आपण तिथे बघूया.
पिवळी साडी घातलेली मी, अशी ब्राह्मणी नेसलेली, रेडीमेड होती ती. यावेळी काय प्लॅन आहे काय डिसाईड नाही केलंय. संध्याकाळी सगळ्या साड्या वगैरे काढेन मी जे घालायचे आहेत ते.
मी सुद्धा. ए, तू जांभळी साडी नेस, माझी सुद्धा जांभळी साडी आहे.
आणि आणि काव्या पण उद्या साडी घालणार आहे वटपौर्णिमेला.
हे बघा,
ती माझ्या अवतीभोवतीच फेऱ्या मारणार आहे.
चल ते चप्पल काढा आणि तिथे बघायला जाऊया का? एक फेरी भरून येऊया का तिथे, कसं आहे बघून येऊया.
नको असं पण इकडनं पण दिसतंय तसं.
या वडाची आम्ही आता इथे येऊन पूजा करणार, सर्व सवासणी इथे येऊन पूजा करणार.
होय.
आणि हे बघा इथे आहे ना मंडळ, ह्याच्यासारखं झालंय ना.
होय मंडप.
मंडप.
हा, तिथनं असं आत यायचं.
हा
हा, असं इकडनं असं.
हा, असं येऊन तो गोल फिरायचं, म्हणून इथे दगडी आहे, तर नीट चढावं लागेल त्यात.
हो. मस्त.
है ना,
हा काय वारा
जवळ आहे ना?
जवळच आहे.
सुटलाय.
काय घर आपलं तिकडे आणि स्ट्रेट रस्त्याला इकडे वडाचं झाड.
हा, हे बघ इथे शेवळ्याची भाजी येते बघ वर अजून.
कोंब येत आहे, कोंब येत आहे. हे बघा कोंब.
हे बघ शेवळ्याची भाजी, कोंब दाखव. हे बघ शेवळ्याची भाजी, हे मोठे होतात आणि पण ह्याचे कोंब आले आहेत ना, ती काढायची.
हे बघा केवढं आलं ते इथे.
ते बघ केवढे आले शेवळे.
काय ते? हा काय?
हा, ते खाली मग सुरण येतो.
अच्छा,
हा ते बघ तिथे आले
हम्म
सुरण.
आले तिथे आले.
हम्म ते बघ किती आले.
होय, उद्या इकडे आम्ही येणार पूजा करायला.
आणि इकडे फणस बघा किती आहेत फणस.
मग असं खाली उतरून असं जावं लागेल ना, गोल गोल
हा
होय.
सात फेरा.
हम्म
इथे लाल फळ पडलंय तिथे.
होय, चला
हम्म.
काय वारा आहे.
उद्या येतो आम्ही. Bye bye.
Chain ती त्या दिवशी आम्ही शनिवार बाजारात घेतली ना माझ्यासाठी, ती वाली चेन गोल्डन कलरची वहिनी चूज केली.
थांब, सोड. येस.
पण वहिनी तू चूज केली ना
आता तुम्हाला उद्याचं फंक्शन काय आहे? उद्या काय आहे?
Vat Purnima.
Purnima.
वटपौर्णिमेचं सामान दाखव, होमस्टेची शॉपिंग दाखव का काजलचं गिफ्ट दाखव?
Vat Purnima
काजलचा गिफ्ट दाखव.
हां, काय असेल सांग.
हा वहिनीचं गिफ्ट, वहिनीचं गिफ्ट.
गिफ्ट काय नाही, काय काय मला माहित.
अरे काय आलं, लॉक झाली, उघडत नाही.
लॉक झाले.
पण 2 मिनिटांनी गाडी स्वतःहून लॉक होते, जर
हा,
हा,
लॉक आपण लॉक केला नाही तरी पण.
ऑटोमॅटिक.
चावी राहिली तर आतमध्ये.
मग दुसरी चावी घ्यायला लागेल मग.
झाली लॉक, दुसरी डुप्लिकेट चावी.
नाही पण तरी पण दाखव.
नाही, येस.
चालू झाली.
तर इकडे ब्लूवाला काय आहे? ब्लूवाला
टॉवेल आहे.
अरे तुझं गिफ्ट आहे.
वट पौर्णिमेचा गिफ्ट.
वट पौर्णिमाचा कपडा काय ते.
काय ब टॉवेलवर निपटवला दादाने तुझ्या.
पण डीमार्टमध्ये मी बोललो जो सर्वात महाग असेल, कोणताही असू दे, बोललो सर्वात महागवाला, पण तो 400वालाच होता त्यांच्याकडे.
हा हा
पण हे क्वालिटी बघ कसली आहे.
हा, मस्त आहे, कॉटनचा आहे.
येस.
आता परकर
घे,
किती मोठा आहे बघ, मोठा किती आहे बघ.
राहत.
हे बाई
लय भारी आहे. दोन काजल राहतील.
2 राहतील ना?
ह्याचा अर्धा दादाला आणि एक मला.
येस.
ए, एका बाजून तू तोंड पुस, एका बाजून पप्पू तोंड पुशील.
अर्धा तू वापर, अर्धा मी वापरतो.
हे काय सत्कार झालेला आहे
कापूया त्याला आता. चला आता आता पाठी दाखवतो तुम्हाला हे सर्व.
टॉवेलनी सत्कार.
हां, अजून एक मम्मीसाठी पण गिफ्ट होतं, सॉरी, जे भरपूर दिवसापासून मम्मीला पाहिजे होतं.
हा,
आंबे.
काय?
आंबे.
आंबे. आंबे खावाय.
माझी आवडती कोकणातली गोष्ट म्हणजे आंबे आणि फणसाची भाजी.
येस, ते पण दुसरी पण बोललीस ना.
हा,
बघा मी किती काळजी घेतो बघा आमच्या फॅमिली मेंबरशी. काय बोलली दुसरी?
फणसाची भाजी.
फणसाची भाजी.
अरे वा, ते पण आणला.
धरा, पण चीक आहे वाटतं त्याला, चीक चिकटलं वाटतं सर्व.
हा हा, अरे वा, मस्त झाले.
काव्या, फणसाची भाजी मम्मी, हे घे तुझे गिफ्ट झाले तुझे. हां, मग बुबू आली बघ आता गिफ्ट मागायला.
आता बुबू आली गिफ्ट मागायला बघ.
अरे बुबूसाठी पण गिफ्ट आहे.
ते बघ ते वाला.
ते हे बघ बुबूचा
मामा पण दे.
बुबू
गिफ्ट.
बुबू गिफ्ट.
बुबू बुबू.
गिफ्ट बघ तुझं, बघा बघा कशी बुबू आली गिफ्ट घ्यायला.
हे पूर्ण आमच्याकडे कोण खात नाही,
हे बघ दोन्ही पण बुबू, दोघांसाठी घेऊ.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, दोघांसाठी गिफ्ट.
हे आमच्याकडे कोण खात नाही, हे लोकच खातात.
होय होय.
बुब्बूला.
चला आता जा तू ते ठेवून ये, हे ठेवून ये.
अरे पिशवीत टाका कोणतरी.
हा पिशवी आहे ना, पिशवी खोला.
मी हे ठेवू पिशवी?
तुम्हाला इकडच्या इकडेच मग डीमार्टची शॉपिंग दाखवतोय तुम्हाला.
हा इथे इथे. हा हा, देते देते, थांब.
मी बघा हे दाखवणार नव्हतो,
ए, तू पिशवी ठेवला ना म्हणून ती ओरडते आहे. <laughs> हा.
नाही मी काय म्हणतो, ही शॉपिंग आम्ही करणार नव्हतो कारण आम्ही आता होमस्टे बंद करून मुंबईला किंवा फिरायला जाणार होतो.
होय. हा
पण आजचंच उदाहरण दे, कालचं सोड, आज किती रूम बुक आहेत?
हा
आज दोन रूम बुक आहे, गोल्डन रूम आणि ट्विन.
नाही, गोल्डन पण बुक आहे, ट्विन 1 पण बुक आहे, ट्विन 2 पण बुक आहे.
हा, तीन रूम. हा, खालचे एकच फॅमिली येते.
3 रूम बघा ऑफ सीझनमध्ये. हां, पण दोन्ही रूम घेतलेत ना त्यांनी 4 माणसांनी, आणि वरती 4 माणसं गोल्डन रूममध्ये.
दोन्ही रूम. हो. हा.
हा
अशा जूनमध्ये आम्हाला वाटलं नव्हतं की बुकिंग होईल, पण बुकिंग भरपूर होते आणि म्हणून आम्ही थोडा थोडा डीमार्टमधून सामान भरतो.
हा.
लोक म्हणतात की तुम्ही जास्त का नाही भरत,
तांदूळ संपलेच होते ना.
होय
हा.
ह्याच्याने कसं काय, आम्ही पण कधी कधी बाहेर जातो.
होय.
तर आता हा 1.5-2 महिना बंद राहिला असता.
हा.
ओके, म्हणून आता शॉपिंगमध्ये बघा एकेकाने हे उघडा, हे बघा रवा घ्या.
आता तू शॉपिंग दाखव तिकडे, मी हे घेऊन जाते.
हा तू घेऊन जाते, तुझा गिफ्ट घेऊन जा, तुझं काम झालं आता.
हा हा.
हे आणलं रवा, आता हे आणलंय आपलं कपडे धुवायचं पावडर.
पावडर.
आरामात काव्या. आता हँडवॉश मोजा फक्त, हे बघा हे संतूरचे हाय क्वालिटीचेच आम्ही संतूरचेच घेतो हँडवॉश.
एक.
1 2, ओके 2, ह्याच्यात बघा 3, ओके 3, ह्याच्यात आहे 4.
त्याच्यात आहे.
म्हणजे तुम्ही विचार करा हँडवॉश किती संपतात आमच्याकडे, पण तरी पण आम्ही असे हलके फुलके आणत नाही आहे.
संपतो. नाही.
4 आणि हा आणलेला आहे 5वा हँडवॉश.
पाचवा.
आणि त्यासोबतच आता तुम्हाला काय दाखवू, हे काजलचं गिफ्ट पण ह्याच्यातच जाऊ दे आणि ही पिशवी नंतर आतमध्ये जाऊ दे पहिली. आता तुम्हाला काय दाखवतो, पाऊस आमच्या इकडे जास्त बल्ब ट्यूबलाईट्स जास्त टिकत नाही, त्यामुळे
आता ही आत ठेवते. ही आणि
दे इकडे.
हे घ्या, हे साखर, काव्या साखर, येस, ते अशी सर्व शॉपिंग तुम्हाला बाहेरच्या बाहेर का दाखवते, एकदा आतमध्ये गेल्यावरती ना अशा आठवड्यातून एक दोनदा शॉपिंग होते. पण ही का दाखवली, होमस्टे बंद करणार होतो पण कंटिन्यू करते म्हणून हे परत भरावं लागलं आम्हाला सर्व. हां जा घेऊन जा. आणि इथे ही पिशवी मध्ये बल्ब्स बघा किती आणलेत मी, बल्ब बिल्ब सर्व, एवढे बल्ब आम्हाला लागतात. सोबतच आमच्या ट्विन रूममध्ये ट्यूबलाईट बंद झाली त्यासाठी ट्विन रूमसाठी एक, आणि मला वाटतं सिल्वर रूममध्ये एक ट्यूबलाईट बंद झाली आहे तर सिल्वर रूमसाठी एक ट्यूबलाईट, या दोन ट्यूबलाईट्स, हां दोन रूममध्ये दोन उडाले ते आणलेत.
म्हणजे दोन झाल्या.
त्यासोबतच इथे बघा जिरा राईसची पूर्ण ती एक किती किलोची असते ही, 25-26 kgची आहे बघा ही, 26 किलोची ही घोण लागली पूर्ण.
अजून काय आहे?
आणि हे आता काव्या बघ जमेल तुला, चल चल अशीच वरती जा, वरती जा, तुला देतो.
हा
हे बघ तिकडे उघडून दाखवूया आपण. येस, आणि सोबतच इथेच नाही तर एवढंच नाही तर इथे बघूया काय आहे का अजून.
अरे
इथे काही नाही. आणि इथे बघा पूर्ण तेलाचा बॉक्स, पूर्ण तेलाचा बॉक्स. आणि उद्यासाठी गजरा लागू नये तुला
ओ
नजरा.
धरा
दादानी दुसऱ्यांदा आणला माझ्यासाठी गजरा.
नको मग घे काव्या तू खा.
नाही दे ना.
हे घे.
त्या दिवशी एकदा आणलेला.
कोथिंबीर झाली 40 रुपये, पण मला दिले 30 रुपये रोजचं आहे म्हणून.
हा
दूध आणि मटकीची भाजी.
ए खालीच राहा, खालीच राहा.
हा
आज मटकीची भाजी पाहिजे होती गॅससाठी म्हणून मी गेलो होतो. तर
हा, आणि अचानक गेस्ट येतात, मी पहिले सांगत नाही ना.
थांब, त्यांनी काय सांगितले, मटकी आणि मेथी.
हा.
होय.
3 दुकानात मेथी विचारली नाही तरी मी चौथ्या दुकानात विचारायला गेलो आणि त्यांना मेथी दिली मी.
त्यांनी टाकली आतमध्ये सूप.
मेथी ओके, मेथी ही कोथिंबीर आहे
हा, ही कोथिंबीर आहे.
हा
आणि लाल माठ, टोमॅटो आणि बाकी इतर सर्व.
हा.
पण मी त्यांच्यासाठी फिरलो का तर ते आपल्याकडे 4 दिवस राहिलेत.
होय.
तुम्हाला ते सांगतो, गोल्डन रूममध्ये जे गेस्ट आहेत ते आपल्याकडे 4 दिवस राहिले. आज त्यांचा थर्ड डे. तर त्यांनी रिक्वेस्ट केली होती की ह्या 2 भाज्या.
हा.
तर मी बोललो तुम्ही एवढ्या आवडीने येऊ शकता राहायला, तर मी आवडीने 10 दुकानं शोधू शकतो तुमच्यासाठी.
बरोबर.
बरोबर आहे ना?
होय.
हे उद्यासाठी पानं बिनं लागणारी आणि ते बोरं बिरं हे कशा आणि काय घर आहेत कशासाठी आहे उद्याच्या
वटपौर्णिमेसाठी.
वटपौर्णिमासाठी.
वटपौर्णिमेसाठी. आणि इकडे असेच भाज्या काकडी बिकडी भरपूर लागते काव्या. येस. आणि इथे तेलाचा बॉक्स. चला, अशी सर्व शॉपिंग झालेली आहे.
झाला ना?
झाला, चला
हा, ही बघ काहीच्या बघ मध्ये मध्ये.
ये मम्मी. बुबू.
तिला देसो बिस्किट.
पुडा कुठे ठेवला?
आता होता ना तुमच्या हातात.
काव्याजवळ लिहिला मी. काव्या कुठे ठेवला? दे दादाकडे दे.
देतो त्यांना. बुबू, हे बुबू, काय बुबू?
जा काव्या, दे जा त्याला. तू तू सोडून दे, बापू हे करेल कॅमेरा मारेल.
हो दे इकडे दे. हो
हम्म.
या इकडे. हे बघा,
हे बघ, हे बघ, हे बघ, हे काळू बघ, काळू बघ. अरे रे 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 रे.
कालू लय एक्सायटेड होते. तिला सर्वात जास्त बिस्किट आवडतं हे वाले.
हा.
बुबू
बुबू.
ते टायमाला एक पुडा खातात पूर्ण, हे वाला पूर्ण पुडा खातात.
होय होय.
ती जरा अशी फिरणार फिरणार आणि नंतर खाणार.
तोपर्यंत काळू खाऊन टाकेल.
काळू, ए बुबू, आता बघू
बुबू खा, काय झालं? तिला आधी दिला म्हणून
बुबू जाऊ दे ती खायला.
असं काय?
आता तुम्हाला गोणी दाखवतो. आता किती किलोची गोणी आहे?
25.
25.
तू काय उचलला एकट्याने?
काल 50 किलोचे कांदे आणले.
हा, चौकास.
अरे या जरा हात लावा.
ए, घे, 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 घे.
तरी नको.
हे होईल.
सोड सोड.
इथे
हे बघा काल किती 55 किलोचे गोणी आहेत, 5 किलो कालच संपले. अशी सर्व शॉपिंग. आणि हे शॉपिंग दाखवायची तुम्हाला, यात काय काय असेल सांगा जरा.
ही भाजी काकडी, वांगी, वालीच्या शेंगा, भेंडी,
येस,
वांगी आणली, वांगी बटाटा रस्सा भाजी
हे सगळे अशी भाजी आहे.
हे बघा
करणार.
हा.
बल्ब किती आणलेत बघा, 1 2 3 4 बल्ब आणले चेक करून.
हा.
म्हणजे इकडे असे बल्ब पण उडतात.
हा, होय, पटापट उठतात.
हे मला पुस्तक आणलंय अभ्यास करायला, असंच लिहायला.
हा.
भरपूर दिवस झाले मी काय लिहिलं नाही ना.
होय.
मला अभ्यास भरपूर आवडायचा पण आता नाही.
होय.
हे ट्यूबलाईट <clears throat> बाहेरच्यासाठी जरा नवीन प्रकार आणलाय,
बाहेर कुठे?
नवीन आहे.
आपल्या बाहेर लावायला असंच.
अय्या, मस्त
हा, अरे वा, मस्त डिझाईन.
दाखव
डिझाईन छान आहे.
आता हे किती MRP माहिती आहे का याची?
चारशे
इकडेच आपल्या इकडे लावायची शूटिंगसाठी.
हो, आतमध्ये लावता येईल.
एक वर्षाची वॉरंटी.
इकडे आपल्या इकडे लाव शूटिंगसाठी.
<clears throat> 450 रुपये आहे, पण 150 रुपयाला डीमार्टला आहे, फिलिप्स कंपनीची चांगली.
हा.
हा,
हा, फिलिप्स कंपनी चांगली.
इकडेच लावायला होईल.
150 म्हणजे इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
450चे 150ला.
150ला.
150.
एवढे कमी कसे काय?
हे बघा,
सोसायटी.
स्पेशल चाय पाहिजे असेल तर सोसायटी चाय.
हा.
ही अशी अशी साधी चाय कधी कधी आम्हाला लागते, कधी कधी.
साधीच आहे. हे
टिश्यू पेपर, धूप, तूप.
धुपाचं.
Most of the shopping homestay related असते. हे बघा, गुड नाईटचे परत रिफिल आणायला लागतात, कारण चारही रूममध्ये ऑलमोस्ट एक एक दोन दोन असे संपतातच, महिन्याचे 2-3 तर संपतात.
हम्म.
त्यासोबत मॅगी 1 2 3 4 5. हे मॅगी काय आम्हाला खायला नाही, कोण कोण लहान मुलं तर त्यांना मॅगी लागतात, तर ते हो कलर मारला त्यांनी, आता होळीचा कलर अगोदरच मारला त्यांनी.
वेगळे पाकिट बदलला काय?
हे गोल्डन रूममध्ये ते आज 4 दिवस राहिलेत ना, आता येतात आता त्यांच्या अगोदर मी जाऊन हे चेंज करणार.
हा
म्हणजे बघा सर्व्हिसमध्ये मी किती लक्ष ठेवतो. हे गोल्डन रूममध्ये स्पेशली लावतो. आणि इथे बघा टूथ ब्रश आणलेत. कधी कधी तुम्ही येता ना, तुम्ही का आम्ही पण टूथब्रश विसरतो.
हा, टूथब्रश पाहिजे होते. आपला पण बदलायचं आता.
हा तर आम्ही तुम्हाला असं टूथब्रश देतो, पण मी तर इलेक्ट्रिकवाला आणलाय माहिती आहे ना.
हम्म. <laughs>
हे माझ्यासाठी गिफ्ट आहे हा पेन. आणि
हा.
बुक.
हा एक पेन मी ह्याच्यातला काव्याला देणार. तू पेन नाही लिहिते.
काय
हे तमालपत्र, तेजपत्ता, हे तेजपत्ता
फणस काढायला खाली जायचे.
हा.
आणि पनीरची भाजी आमच्याकडे लागते ना, तर हे 5 पाकिटं पनीर.
फणस काढायला खाली जाते.
तर अशी सर्व शॉपिंग आलेली आहे आपली.